नमस्कार, M News मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता सोमेश्वर कारखाना कार्यस्थळावरती आहोत आणि या ठिकाणी करंजे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यात येतं आहे. नक्की उपोषणकर्त्यांच्या मागण्या काय आहेत, काय कारण आहे उपोषण करायचं, का त्यांना उपोषण करण्याची वेळ आली? जवळपास देशाला 79 वर्षे झाले स्वतंत्र होऊन, मात्र या ठिकाणी शिक्षणासाठी जर उपोषण करावं लागत असेल तर खरं तर ही दुर्दैवाची बाब आहे. आपण उपोषणकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
M News मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण होतं आहे. काय मागण्या आहेत तुमच्या आणि का उपोषण करावं लागतं?
खरं तर महाराष्ट्राला आरक्षणाची गरज ज्यावेळी इंग्रजांच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराज यांनी आरक्षणाची सोय लोकांना ज्यांना गरज होती त्या लोकांसाठी सोय करून दिली आणि आरक्षण चालू केलं. परंतु आज स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षानंतरही, 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही आजही आम्हाला आरक्षण मिळूनही आम्ही आजही आरक्षणापासून या कारखान्यामध्ये वंचित आहोत आणि आमचा बराच अनुशेष या ठिकाणी बाकी आहे. जवळपास या कारखान्यामध्ये अनुसूचित जाती जमाती असतील, भटके विमुक्त जाती जमाती असतील, इतर OBC असतील, इतर मागास प्रवर्ग असेल, या सर्वांचा या कारखान्यामध्ये जवळपास 150 जागांचा अनुशेष वर्षानुवर्ष बाकी आहे. तसं पाहिलं तर आज ह्या आपल्या लोकांची मागासवर्गीयांची मतं ह्या लोकांना चालतात, मग ह्या लोकांच्या जागा भरण्याच्या वेळेस नक्की आखडता हात का घेतला जातो? खरं हा विचार करण्यासाठी गोष्ट आहे. आणि यानंतर आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो, 22/7/2022 रोजी पहिल्यांदा चेअरमन आणि संचालक मंडळाला एक निवेदन दिलं की वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला शासनाच्या नियमानुसार आकृतीबंध असणारा अनुशेष आज ताब्यात भरला जात नाही आहे, तुम्ही हा दुजाभाव का करता? आम्ही त्यांना विनंती केली असता सर्व संचालक मंडळ हजर होतं, त्यावेळी सगळं आमचं ऐकून घेतलं, परंतु करताना तर काय मात्र पुढं काय केली नाही आहे. म्हणून आम्ही परत काही 4-8 दिवसांनी त्यांना भेटलो, तरीही काय जैसे ते म्हणजे गेंड्याची कातडी कशी असते त्यांना काहीच फरक पडला नाही. मग आम्ही साखर आयुक्तांच्याकडे पत्र दिलं, साखर आयुक्तांनी पत्र कारखान्याला पाठवलं की तुम्ही अनुशेष लवकरात लवकर भरा आणि बुवासाहेब हुंबरेंना ते तुमचं म्हणणं मांडा, त्यांनी इथं या ठिकाणी अर्ज केलेला आहे. पण त्यानंतर परत 2-4 वेळा आम्ही गेलो, परंतु काही पुढं हालचाल झालेली नाही आहे. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये शाळेचा विषय निर्माण झाला. आज आमच्या गावामध्ये शाळा, मी तुम्हाला सांगतो की 2003मध्ये मी उपसरपंच असताना निंबूतवरून शाळा करंजे गावात आली. त्यावेळीच आम्ही आमच्याच काळामध्ये त्या ठिकाणी एक चांगली सुंदर अशी ग्रामपंचायतच्या माध्यमातून यशवंत ग्राम समृद्धी योजनेतून आम्ही ती शाळेची इमारत पूर्ण केली. अतिशय सुंदर इमारत केली असताना आम्हाला असं वाटलं होतं की आमच्या मुलांना एक चांगले दर्जेदार शिक्षण मिळेल, की ज्या मुलांना सोमेश्वर नगरला येत होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला लोकल ठिकाणी आम्हाला जर चांगलं शिक्षण मिळालं तर आमची मुलं पुढे डॉक्टर इंजिनियर होतील असं आम्हाला वाटलं होतं. परंतु काही काळ गेला, निघून गेला. आम्ही त्यांचा पाठपुरावा केला असताना तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी 19-22 वर्षापूर्वी जी शाळा प्रयोगशाळा त्या ठिकाणी आली होती करंजे गावात, जी बॉक्समध्ये बंद होती, ती आजही तुम्ही गेला तर तुमच्या लक्षात येईल ती बॉक्समध्येच अजून बंद आहे. त्या ठिकाणी प्रयोगशाळेचा 22-23 वर्षामध्ये एकही प्रयोग झाला नाही. मग मुलं आमची शास्त्रज्ञ कशी होतील?
तिथं जर चांगले शिक्षक नसतील, कॉम्प्युटर नाही आहेत, कॉम्प्युटर तुम्ही पत्रकार बंधूंना माझी विनंती, तुम्ही त्या ठिकाणी चक्कर मारा, आजही कॉम्प्युटर आहे तसे बंद अवस्थेत आहेत. विचारलं तर म्हणतात शिक्षक मिळत नाही. अरे मग आमच्याकडे लोक आहेत ना, तुम्ही आमचे लोक भरा, आम्ही तुम्हाला स्टाफ देतो.
एक मिनटं थांबवतो तुम्हाला. तुम्ही म्हणताय की त्या ठिकाणी कॉम्प्युटर आहेत आणि बरेच वर्षापासून ते बंद आहेत. मग त्या ठिकाणी जिथं शाळा असते तिथं एक शाळा व्यवस्थापन समिती म्हणून एक पालकांची समिती असते. त्या समितीचं देखील कर्तव्य नाही का की जर शिक्षक चुकीच्या पद्धतीने किंवा एखादी संस्था चुकीच्या पद्धतीने काय कारभार करत असेल तर त्याच्यावरती आक्षेप घेणं हा त्या शाळा व्यवस्थापन समितीला अधिकार असतो. मग त्या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती नक्की काय करते?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. प्रत्येक गावामध्ये एक शाळा व्यवस्थापन समिती असते, परंतु शाळा व्यवस्थापन समितीचा जर विचार केला तर ती फक्त जिल्हा परिषदची शाळा असेल त्यापुरती मर्यादित असते. आम्ही हाच विषय घेऊन पाठीमागच्या काळात माझे बंधू सरपंच भाऊसाहेब यांनी हा विषय घेऊन त्या ठिकाणी लक्षात आलं की त्या ठिकाणी वादावादी चालू होती, शिक्षकांच्या शिक्षकात भांडणं चालली होती आणि त्यांना नंतर कळल्यानंतर ते तिथं गेले, तोडफोड झाली होती. प्रत्येकानं शिक्षकाचं काय करतात, एकमेकांचं काहीतरी खुन्नस काढण्यासाठी एकमेकांशी वाद मुलांना भडकवतात आणि त्या ठिकाणी मग वेगळा प्रकार होतो. आणि हाच प्रकार झाल्यामुळे ह्याच प्रकाराची चर्चा करण्यासाठी सरपंचांना शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव आणि अध्यक्षांनी तिथं बोलवलं होतं. आणि त्या ठिकाणी बोलवलं असताना सरपंचांना बोलवलं, एक सरपंच एकटेच गेले होते. त्यावेळी अचानक बोलवल्यामुळे त्यांना एकटं जावं लागलं. परंतु त्यावेळी गेले असताना त्यांना गावाबद्दल ते म्हणले तुमच्या गावाचा काही संबंध नाही आहे, ही गाव तुमची काही संस्था नाही आहे आणि मग तुम्हाला ह्याचा काही अधिकार नाही आहे. मग असं झालं असताना सरपंच म्हणले असं कसं होईल? ते म्हणले काय तुमच्या गावाचं सारखंच काय असतंय, तुमच्या गावाला काय सोनं लागलं आहे का?
कोण म्हणलं?
हे असं विशेष म्हणजे एखादा नौका बोलला असता तर आम्ही सहन केलं असतं, परंतु गेले 20-25 वर्ष संचालक होते, व्हाईस चेअरमन होते, पिढ्याने पिढ्या त्यांच्या घरात संचालक पद आहे. ते गावातले होळ गावातले आनंदराव होळकर त्या ठिकाणी संचालक होते. ते त्या ठिकाणी बोलले असताना त्या त्यांच्या ते लक्षात आलं होतं की त्यांनी जाणून बुजून त्या ठिकाणी अपमान केला. ते कोण आहेत काय आहेत आम्हाला त्याची देणं नाही, पण आमच्या गावाबद्दल त्यांना बोलण्याचा काही अधिकार नाही आहे आणि आम्ही सुद्धा कोणाच्या गावाबद्दल बोलू शकतो का? नाही आहे. आम्हाला आमच्या प्रत्येक गावातील व्यक्तीला गावाबद्दल अभिमान आहे, तुम्हाला तुमच्या गावाबद्दल अभिमान आहे, आम्हाला स्वाभिमान आहे. आमची अस्मिता आम्ही डळू देणार नाही आहे. त्यांनी आमच्या गावाबद्दल बोलण्याला काही अधिकार नव्हता. त्या आनंदराव होळकरचा पहिल्यांदा मी या ठिकाणी निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
जाणीवपूर्वक आनंदराव होळकर यांच्याकडून करंजे गाव टार्गेट केलं जाते असं वाटतं का तुम्हाला?
कसं होतं, मी गाव टार्गेट असं डायरेक्ट मी म्हणू शकत नाही, परंतु तुम्हाला त्यांचा एक किस्सा पाठीमागचा सांगतो. एक त्यांच्याच शाळेतले एक शिक्षक या ठिकाणी त्यांच्याच शाळेच्या एका प्रोग्रामला आले असताना ह्याच आनंदराव होळकरने त्या ठिकाणी त्या मागासवर्गीय समाजाच्या जातीचा आमचा शिक्षक असताना त्याला जेवणाच्या ताटावरून उठवलं होतं. हा अपमान आमचा समाज कधी सहन करू शकणार नाही. आणि हा